शब्दांचा वापर संयमाची परीक्षा. एक ब्राह्मण रोज बुद्धांच्या मार्गात उभा राहून अपमान करायचा, वाईट शब्द बोलायचा, टोमणे मारायचा. भिक्षू चिडले, पण बुद्ध मात्र शांत राहिले. एक दिवस ब्राह्मणाने विचारले, तू एवढा शांत कसा राहतोस? मी रोज तुझा अपमान करतो, तुला राग येत नाही? बुद्ध शांतपणे म्हणाले, जेव्हा एखादा पाहुणा भेटवस्तू देतो आणि आपण ती स्वीकारत नाही, तेव्हा ती भेट कुणाकडे राहते? ब्राह्मण म्हणाला, देणाऱ्याकडेच. बुद्ध म्हणाले, म्हणूनच मी तुझे कटू शब्द स्वीकारत नाही, ते तुझ्याजवळच परत जातात. लोक काय बोलतात ते थांबवू शकत नाही, पण तुम्ही शांत कसे राहता हे ठरवू शकतो. तुमच्यावर टाकलेला विषारी शब्द स्वीकारू नका, तो त्यांच्याकडेच परत जातो. मोरल: अपमान स्वीकारू नका. शांतता म्हणजे सर्वात मोठी ताकद. ज्याचं वाईट बोलणं त्याचं कर्म त्यालाच भोगावं लागतं.